युवक कॉग्रेसच्या संगमनेर तालुका उपाध्यक्षपदी अक्षय ढोकरे, विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव. युवक काँग्रेसच्या सरचिटणीस पदानंतर तालुका काँग्रेसकडून ढोकरे यांच्यावरती मोठी जबाबदारी. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांच्याकडून ढोकरे यांची नियुक्ती. पक्षासाठी अहोरात्र काम करत राहणार अक्षय ढोकरे. संगमनेर तालुक्यातील सर्व काँग्रेस नेत्यांचे तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांचे अक्षय ढोकरे यांनी मानले आभार. वडील शेतकरी व कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना पक्षाने दिलेली जबाबदारी मी लीलया पार पाडेल अशी अक्षय ढोकरे यांनी दिली ग्वाही.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.